नमस्कार. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्या गोष्टीमध्ये अतिशय महत्वाचा संदेश दडलाय. तो संदेश तुम्हाला उशीर व्हायच्या अगोदर सापडतोय का बघा. एक घर असतं, त्या घरामध्ये प्रकाशाचा स्रोत म्हणजे एक फक्त एक मेणबत्ती असते. एक खूप मोठी मेणबत्ती त्या घरामध्ये लागली असते. दिवस असेल, रात्र असेल, चोवीस तास ती मेणबत्ती पेटत असते, जळत असते. दिवसभर पेटल्यामुळे त्या मेणबत्तीतलं मेण वितळून ती मेणबत्ती रोज थोडी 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 कमी होत असते, पण इकडे कोणाचंच लक्ष नसतं. मेणबत्तीच्या खाली किती अंधार असेल तरी पण अख्ख्या घराला ती मेणबत्ती सतत प्रकाश देत असते. एक दिवस येतो जिकडे दुर्लक्ष केल्यामुळे ती मेणबत्ती अचानक विझून जाते आणि मग विझल्यानंतर त्या मेणबत्तीचं महत्व त्या घरातल्या लोकांना कळायला लागतं. मी तुम्हाला जी गोष्ट सांगितली आहे ती गोष्ट तुमच्या डोळ्यासमोर तर उभी राहिली असेलच. आता फक्त एक काम करा, त्या डोळ्यासमोर उभी राहिलेल्या गोष्टीतनं मेणबत्ती काढा आणि तुमच्या घरातला कर्ता पुरुष तिथे बसवा. उशीर व्हायच्या अगोदर. जय हिंद, जय महाराष्ट्र.